मालवण राजकोट येथे शिवछत्रपतींचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्याच्या निषेधार्थ मिरज शहरात शिवप्रेमी वतीनं निषेध व्यक्त करण्यात आलाय. SANGLI जिल्ह्यातील मिरज येथे शिवतीर्थावर शिवप्रेमीच्या वतीनं मालवण राजकोट येथील शिवछत्रपतींचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्यानं निषेध व्यक्त करून जोरदार घोषणाबाजी देण्यात आली आणि यावेळी लवकरात लवकर पूर्णाकृती पुतळा बसवावा, शिल्पतज्ज्ञांचा सल्ला घेऊन काम पूर्णत्वाकडे न्यावं अशी मागणी शिवप्रेमींच्या वतीनं करण्यात आली आहे.
सर्वप्रथम जो राजकोटवरती जे छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक जो काल पडलेला आहे, त्या जो कोणी दोषी असेल त्या सर्व सर्व दोषींचा आम्ही जाहीर निषेध करतो. कारण रायगड असू दे, राजगड असू दे, राजकोट असू दे, सिंधुदुर्ग किल्ला असू दे, एक देखील त्याचं दगड पडलेलं नाही. परंतु आठ महिन्यात पंतप्रधानाच्या हस्ते उद्घाटन करून ते स्मारक पडतंय म्हणजे अतिशय निंदनीय गोष्ट आहे. असं अखंड भारतात कधी घडलं नाही, परंतु या, या सरकारनं जे कृत्य केलेलं आहे ते अतिशय चुकीचं केलेलं आहे आणि याचा जाहीर निषेध म्हणून आज आम्ही शि-, छत्रपती शिवाजी महाराज चौकात जमलेला आहे आणि त्याचा जाहीर निषेध करतो. येणाऱ्या काळामध्ये जे कोणी दोषी असतील त्या सर्वांच्यावर कारवाई झाली पाहिजे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी असा एक इतिहास लिहिलेला आहे, जो कोणी दोषी असला किंवा आई बहिणीकडे बघितलं त्याचा हात पाय छाटलं छाटत होते, परंतु असलं हे सरकार आजकाल राहिलं नाही. ठेकेदार म्हणजे नुसता पैसे घेणे आणि स्वतःचं काम चालवणे एवढंच बघितलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये या ठेकेदार असू दे, जो कोणी अधिकारी असू दे, यांच्यावर जर कारवाई केलं नाही तर आम्ही गप्प बसणार नाही. त्या ठेकेदाराला झोडपून काढल्याशिवाय गप्प बसणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.